नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, अत्यंत आनंदाची आणि चांगली बातमी आलेली आहे, ती म्हणजे सरसकट पीक विमा जाहीर झालेला आहे. त्यामधील जिल्हे आणि त्या जिल्ह्यातील तालुके आणि त्यांची आणेवारी किती आलेली आहे, कशा संदर्भात आलेली आहे, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं गाव कशा प्रकारे सरसकट पीक विम्यामध्ये पात्र आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया. त्यानंतर सरसकट पीक विमा जाहीर झालेले जिल्ह्याची यादी मित्रांनो आज आलेली आहे. त्यामधील किती गावं पात्र ठरले आहेत जे आजच्या माहितीमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पीक विमा पात्र ठरलेले आहेत पहिला जिल्हा तो म्हणजे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये 98 गावं पात्र ठरलेले आहेत व त्याची अनिवार्य जी आहे ती आहे 47 आलेली आहे बुलढाणा जिल्ह्याची. त्यानंतर येतो जालना. जालनामध्ये 144 गावं पीक विम्यासाठी पात्र ठरले असून त्याची जी आणेवारी आहे ती 48 आलेली आहे. आता बीडमधील पाहिलं तर 64 गावं फक्त या ठिकाणी पीक घेण्यासाठी पात्र आहेत, त्यांची अनिवार्य पहिली तर ती 48च आलेली आहे. यवतमाळमध्ये मित्रांनो 161 गावं हे पीक विम्यासाठी पात्र ठरले असून 47 ही त्यांची अनिवार्य आलेली आहे. आता त्यानंतर नाशिकमध्ये पाहिलं तर 91 गावं हे पात्र ठरलेले असून त्याची जी अनिवार्य आहे ती 47 आलेली आहे. त्यानंतर नांदेड जिल्हा, जर नांदेड पाहायला गेला तर नांदेडमध्ये मित्रांनो 114 गावं हे पीक घेण्यासाठी पात्र ठरले असून 47 ही अनिवार्य आलेली आहे. त्यानंतर येतोय परभणी. आता मित्रांनो परभणीमध्ये 73 गावं हे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि त्याची अनिवार्य जी आहे ती 47 आलेली आहे. नंतर येतो लातूर. लातूरमध्ये 120 गावं हे पीक विम्यासाठी पात्र ठरले असून त्याची जी आणेवारी आहे ती 47 आहे. आणीबाणीची आलेली आहे. आणि वाशिममध्ये जर बघायला गेलो आपण ते 112 गावं हे पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत आणि त्याची आणेवारी ही 47 आलेली आहे. त्यानंतर येतो अकोला. अकोला जर मध्ये पाहायला गेलं तर 146 गावं या ठिकाणी पीक विम्यासाठी पात्र ठरले असून त्याची जी आणेवारी आहे ती 47 आलेली आहे. आता त्यानंतर येतो कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये पाहिलं तर 73 गावं हे पीक विम्यासाठी पात्र ठरले असून त्याची जी आणेवारी आहे ती 47 आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो जो येतोय तो म्हणजे संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये 119 गावं पीक विम्यासाठी पात्र ठरलेले असून त्याची जी आणेवारी आहे ती आहे 48 आलेली आहे. आता येतोय जळगाव. जळगावमध्ये जर आपण बघितलं तर 105 गावं हे पीक विम्यासाठी पात्र ठरले असून त्यांची जी आणेवारी आहे ती 48 आलेली आहे. आता ह्या ठिकाणी ह्या जिल्ह्याची माहिती होती की ज्यामध्ये जे काही गावं पात्र ठरलेले आहेत त्यांना लवकरच त्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा केला जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे जिल्हे होते, जिल्ह्यातील जे गावं होते ते गावं यामध्ये सांगितलेले आहेत आणि त्यांची आणेवारी 47 48 जी काही असेल ती तिथे आलेली आहे आणि यांच्या खात्यावरती लवकरच पीक विमा हा जमा केला जाईल. तर मित्रांनो, हे होतं पीक विम्यासंदर्भातलं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.